त्याच पद्धतीनं वैवाहिक जीवनाची सुरुवात करताना किंवा तुमच्या मुलामुलींच्या लग्नाच्या पॉईंटवर पत्रिका बघताना तुमचा मुलगा किंवा तुमच्या मुलीच्या पत्रिकेमध्ये वैवाहिक जीवनाचं पर्सेंटेज किती आहे याला कुठलंही कोष्टक नाही आहे. आणि गुणमिलनाचा पाठ 100% चुकीचाच आहे. फक्त एक नाळे दोष म्हणून लग्न करू नका, 36 म्हणजे तुम्ही एक षडाष्टक आला म्हणून करू नका, हे सगळं काही याचा उपयोग नाही. या गोष्टीचा काही आजपर्यंत मी कधी फरक पडला बघितलेला नाही. फक्त दोघांच्या पत्रिकेत वैवाहिक जीवनाचं पर्सेंटेज हे चांगलं असायला पाहिजे आणि ते फक्त आणि फक्त अभ्यासू ज्योतिषीच सांगू शकतो. तुमचा कम्प्युटर, लॅपटॉपवरचं कम्प्युटर असलेलं सॉफ्टवेअर किंवा नॉर्मली गुणमिलन करून बघणारा ब्राह्मण बाकी न बघता नुसतं गुणावर लग्न करा असं म्हणणारा माणसाला तुम्ही तुमच्या जीवनाचा हात, तुमच्या जीवनाचा सगळा पाठ त्याच्या हातात देऊ नका.